अघोरकल्पाच्या आधीच्या भागांमध्ये आपण ऐकलं की रितू आणि मल्हार वाड्यावर राहायला आलेत, जो रितूच्या मामाचा वाडा आहे. गरोदरपणात काही कॉम्प्लिकेशन्स होते म्हणून त्यांचा मुक्काम सध्या वाड्यावरच आहे. शरद पौर्णिमेच्या रात्री त्यांचे मित्रमैत्रिणी मंदार, अविनाश आणि रीना तिथे आले आणि त्याच रात्री रितूचा गर्भ गायब झाला. मग काय करावं या विवंचनेत असताना दुसऱ्याच दिवशी रीना गरोदर राहिली आणि रीनाला 6 विचित्र प्राण्यांसारखी दिसणारी मुलं जन्माला आली. आता ऐकूया पुढे.
नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
जन्मात कधी पाहिलं नाही असं पाहिलं होतं त्या चौघांनी. ती विचित्र प्राण्यांसारखी बाळं बघून रितू भीतीनं मल्हारला बिलगली. मंदारची त्या क्षणी रीनाच्या जवळ जायची हिंमत झाली नाही. पाहता पाहता एक बाळ पालथं झालं आणि रांगायला लागलं. हे पाहून ते चौघे खोलीपासून दूर झाले. एकानंतर एक सगळी बाळं रांगायला लागली. त्यांना शेपटीसारखा काहीतरी अवयवही फुटला होता. सगळी एकामागून एक रांगत वाड्याच्या मागच्या विहिरीपाशी गेली. मग एकेकाने कठड्यावर उड्या घेतल्या. चौघेजण डोळे विस्फारून त्या विचित्र बाळांकडे पाहत होते. कठड्यावर ती बाळं आता चक्क उभी होती. हात वर हवेत होते. शरीराचा रंग पांढरा फटक झाला होता. आणि एकामागून एक सगळ्यांनी विहिरीत उड्या घेतल्या. अविनाशला दोरीला लोंबकळणारे ते 6 विचित्र प्राणी आठवले. तासाभराआधी रीना विवळत होती. प्रसूतीवर प्रसूती होऊन तिचा जीव मेटाकुटीला आला होता. 6 विचित्र दिसणारी बाळं खोलीभर होती आणि आता जणू काही घडलंच नाही असं सगळं शांत झालं होतं. खोलीत रीना एकटीच होती. स्वतःच्या पायांवर चालत मंदारजवळ आली आणि त्याच्या कुशीत शिरून रडायला लागली. रितूने खोलीत वाकून पाहिलं तर खोली चक्क पूर्वीसारखी आवरलेली दिसत होती. जणू काही घडलंच नव्हतं. आता पाहिलेलं स्वप्न होतं की भास? पुन्हा एक नवीन प्रश्न पडला होता आणि यावेळीही याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. रीना आणि मंदार एकमेकांचं सांत्वन करत होते. अविनाश हताशपणे अंगणात फेऱ्या मारत होता. मल्हार अचानक म्हणाला, चला मी कथेचा पुढचा भाग स्ट्रीम करतोय, बघा आणि फीडबॅक द्या रे सर्वांनी. अविनाश अंगणातूनच ओरडला,
अरे काही सोयरसुतक आहे की नाही?
ही काय वेळ आहे का?
मल्हार लॅपटॉप घेऊन अंगणात आला. हेडफोन्स लावत लावत म्हणाला, हे बघ, मला माहिती आहे वेळ चुकीची आहे, पण मी बांधील आहे. मला हा भाग आजच टाकावा लागेल. आधीच एक आज्ञा मोडली आहे मी, आता अजून रिस्क घ्यायची नाहीये मला. नमस्कार रातकिड्यांनो, मी पुन्हा आलोय खीर रात्री सैरेंद्री विलाचा पुढचा भाग घेऊन. चला मग लाईट्स ऑफ करा, हेडफोन्स लावा, डोळे अलगद बंद करा आणि भूतांच्या दुनियेची सफर अनुभवा. अविनाशला मल्हारचं वागणं खटकत होतंच. आता तर त्याला खात्री झाली होती की काहीतरी गौडबंगाल आहे याच्या कथेत. आता अविनाश कथा ऐकत होता. विलाच्या या भागात मांत्रिकाने शर्वरीला बोलावून घेतलं होतं. ती शरद पौर्णिमेची रात्र होती. आज तिला मा ताराची पूजा अर्चा करायची होती. तिला रक्ताचा अभिषेक करायचा होता. आता शर्वरी देशमुखांच्या संपत्तीची एकुलती एक मालकीण असणार होती. कथा समेवर पोहोचली. कथा ऐकणाऱ्यांना वाटलं शर्वरीचं इप्सित साध्य झालं. इतक्या तिच्या बहिणीच्या पोटातलं मूल अचानक अदृश्य होऊन श्रीकांतच्या शरीरात शिरलं होतं. अजून एक धक्कादायक शेवट. अविनाशने मल्हारकडे पाहिलं. मल्हारच्या चेहऱ्यावर जगज्जेत्या सिकंदराचा आनंद होता. एव्हाना त्याला कौतुकाचे फोन देखील यायला लागले होते. पण कथा लेखनाची ही प्रगल्भता मल्हारमध्ये अचानक कशी आली याचा अविनाश विचार करत होता. मल्हारचं लिखाण कॉलेजच्या दिवसापासून अविनाशला परिचित होतंच. तसं बरं लिहायचा मल्हार, पण सैरेंद्री व्हिला तो झपाटल्यासारखा लिहित होता. विस्मयकारक वळणं, बुद्धी हेलावून टाकणारे क्लायमॅक्स. मल्हार रितू वाड्यात आल्यापासून 2च महिने झाले होते आणि कथेचा पहिला भागही 2 महिन्यांपूर्वीच आला होता. म्हणजे ही प्रगल्भता वाड्याने दिली होती तर. अविनाश एका धुंदीत उठला आणि त्याने संपूर्ण वाडा आज रात्रीच न्याहाळायचं ठरवलं. दिवसभराच्या त्या आकस्मिक आणि अमानवीय घटनांनी रीनाला प्रचंड मानसिक थकवा आला होता. ती आणि मंदार त्यांच्या खोलीत गेले. रितूवर तिच्या खोलीत काहीतरी वाचत बसली होती. मल्हार अस्वस्थ होऊन अंगणात चकरा मारत होता आणि अविनाश त्याच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून होता. अरे अव्या, झोपला नाहीस अजून? सगळे गेले वाटतं झोपायला. चल आपण पण जाऊया झोपायला. उद्या तसंही रितूचा मामा येतोच आहे, आता काळजी नाही.
तू हो पुढे, मी जरा शतपावली करून येतो, मग जातो झोपायला.
मल्हार जड पावलांनी जिना चढून वरच्या मजल्यावर गेला. अविनाश अंगणातल्या प्रत्येक गोष्टीचं काळजीपूर्वक निरीक्षण करत होता. आधी फाटक, मग प्रचंड मोठं तुळशी वृंदावन, झोपाळा, मग मागच्या भागातील विहीर, जुनं भलं मोठं कडुलिंबाचं झाड. काहीच खटकावं असं नव्हतं. सगळं जागच्या जागी होतं. त्याला राहून राहून मल्हारचं वागणं खटकत होतं.
मल्हार कॉलेजमध्ये असताना इतका नास्तिक नव्हता, उलट बऱ्यापैकी भाविक होता. त्याला नेहमीच प्रसिद्ध व्हायचं होतं, पण आता तर तो अति महत्वाकांक्षी झालाय.
इतका कसा बदलला असावा हा? आणि ती कथा? मला आजच पुढचा भाग टाकावा लागेल असं का म्हणाला? कोणाचा बांधील आहे हा मल्हार? कोणाच्या आज्ञेखातर हे सगळं सुरू आहे? आणि मुळात इतक्या सगळ्या गोंधळात याने विलाचा पुढचा भाग लिहिला तरी कधी होता? 2 दिवसांपूर्वी काही सुचत नाही म्हणून तक्रार करणारा मल्हार 2च दिवसांनी आता लाईव्ह कथा सांगत होता. लोकांनाही ती कथा भावत होती. इतका आत्मविश्वास याच्यात आला तरी कुठून? 2 दिवसांपासून वाड्यात जे घडतंय त्याने सगळेच हवालदिल झाले होते. पण मल्हारची प्रतिक्रिया फार उग्र नव्हती. त्याचं मूल गायब झालं त्याचा म्हणावा तितका विलाप त्याने केला नव्हता. उलट एवढ्या गोंधळात तो कथेचा विचार करत होता.
विचार करता करता अविनाशची नजर फाटकाकडे गेली. कुणीतरी वाड्याकडे चालत येत होतं.
आता एवढ्या रात्री? रात्रीचे 2 वाजलेत.
तो लगेच वृंदावनामागे जाऊन लपला. संपूर्ण अंगाला भस्म लावलेला, केवळ लाल रंगाची अंतर्वस्त्र परिधान केलेला एक जटाधारी पुरुष फाटकाजवळ येऊन थांबला. त्याने गळ्यातली मुंडक्यांची माळ वाजवली. वाड्यातून मल्हार धावत आला. फाटकाबाहेर जाऊन त्याच्याशी काहीतरी बोलला. तो साधू तावातावाने काहीतरी बोलत असावा. त्याच्या डोळ्यांना धगधगत्या निखाऱ्यांची धार होती. त्याच्या लांब सडक नखांनी तो वाड्याकडे बोट दाखवत मल्हारला कसला तरी जाब विचारत असावा. मल्हार मान खाली घालून सगळं ऐकत होता. रागारागात साधूने हवेत हात भिरकावला तसा मल्हारने त्याच्या पायांवर डोकं ठेवलं, कसली तरी माफी मागितली आणि मग आला तसा वेगात वाड्याच्या आत शिरला. अविनाशने लपून सारं पाहिलं होतं. त्याने दबक्या पावलांनी मल्हारचा पाठलाग केला. मल्हार आता वरच्या मजल्यावरच्या अलमारीसमोर उभा होता. अलमारीचा दरवाजा आपोआप उघडला. मल्हारने त्यातून कसलेसे कागद काढले, ते शर्टमध्ये लपवले आणि दबकत आपल्या रूममध्ये गेला. घाई गडबडीत एक पान रूमच्या बाहेरच पडलं. अविनाशने सावकाश जाऊन ते पान उचललं आणि तो लगोलग पायऱ्या उतरून खाली आला. पानावर रक्ताने काहीतरी लिहिलं होतं.
शर्वरीच्या बहिणीचा अदृश्य झालेला गर्भ श्रीकांतच्या शरीरात शिरून शर्वरीला जीवे मारेल. शर्वरी मरताना दयेची याचना करेल, पण तांत्रिक आठवण करेल की शर्वरीकडून उपासना खंडित झाली म्हणून देवीने ही शिक्षा केली. हे तर मल्हारच्या कथेचं कथानक आहे. हे कोणी लिहिलंय आणि अलमारीत कोणी ठेवलं असेल? शिवाय हे रक्ताने का लिहिलं असावं?
अविनाश पुन्हा वरच्या मजल्यावर गेला आणि अलमारीच्या खोलीत त्याने वाकून पाहिलं. आता अलमारीला भलं मोठं कुलूप होतं, कधीही न उघडल्यासारखं, गंजल्यासारखं. अविनाशच्या डोळ्यांपुढे अंधारी आली आणि अलमारीचं दार पुन्हा उघडलं.
पहाटे डोरबेल वाजली तशी रितू वरच्या मजल्याहून धावतच खाली आली. पूर्व मामा आला होता. रितूने मामाला मिठी मारली आणि दारातच सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली. डोरबेलच्या आवाजाने सगळेच जागे झाले होते. मल्हार, मंदार आणि रीनाने मामाला नमस्कार केला.
अरे जावई बापू, मस्त ठणठणीत तर दिसताय तुम्ही. आमची भाची म्हणजे सगळ्या दुनियेचा ताण घेते बसल्या बसल्या. मी आलोय, काळजी करू नका आता. तुम्ही एवढेच आहात ना? नाही म्हणजे बघा एकदा, एखादा माणूस कमी जास्त नाही ना?
मामाचं बोलणं ऐकून गोंधळलेली रितू आजूबाजूला पाहू लागली.
अविनाश भाऊजी कुठे आहेत? इथे खालच्या खोलीतच झोपले होते ना?
अगं हो, आमच्या शेजारच्याच खोलीत होते रात्री. आम्हाला म्हणाले थोडा वेळ शतपावली करतो मग झोपेन. कुठे गेले असतील इतके सकाळी? आणि मामा, तुम्हाला कसं कळलं की आमच्यातला एक गायब आहे ते?
अगं मी सांगत होते ना काल की पूर्वा मामाचा खूप अभ्यास आहे या सगळ्या गोष्टींचा. मल्हार, अविनाश भाऊजींना फोन तरी लाव, बघ जरा कुठे गेलेत.
नका लावू फोन, तो बघा आला.
ते जिन्याकडे तर्जनी दाखवत म्हणाले.
सॉलिड यार. रितूचे मामा ज्योतिषी बितिषी आहेत का?
नाही मंदारराव, मी भविष्यवेत्ता नाही, पण भूत आणि वर्तमान नक्कीच सांगू शकतो.
सगळ्यांची न्याहारी होण्यापूर्वीच मामाने आपली पूजाविधी आटोपली. मग काहीतरी मंत्र पुटपुटत खालच्या मजल्यावरच्या एका सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतीसमोर जाऊन उभा राहिला. काही वेळ डोळे बंद करून खालच्या मजल्याहून जिना चढत वरच्या मजल्याकडे चालू लागला. रितूने मामाला न्याहारीसाठी खाली बोलावले. आता मामा अंगणातल्या झोपाळ्यावर झोके घेत न्याहारी करत होता. हातात पाण्याचा पेला घेऊन रितू मामासमोर उभी राहिली. मामाने तिच्याकडे पाहिलं आणि शांत आवाजात म्हणाला.
तू टेन्शन घेऊ नकोस. तुझी काळजी घेईन असं पश्चिमताईला वचन दिलंय मी. तुझा गर्भ सुरक्षित आहे. योग्य वेळ आली की तुझ्या उदरात परत येईल.
मामा.
मला खरी काळजी वेगळीच आहे. कालकेय आणि मा कालीच्या भक्तांच्या भक्तीत वरचढ कोण ठरणार? दोन्ही आदिशक्तीचीच रूपं शेवटी. कोण कोणावर विजय मिळवणार?
मामा काय म्हणाला ते अर्थात रितूला कळलंच नाही. ती तिथून रीनाच्या खोलीकडे गेली. आता संध्याकाळची उन्हं उतरली तरी काही अघटित घडलं नव्हतं. मामा आल्यामुळे असेल कदाचित, पण तरीही हे सगळं का घडलं, कुणी घडवलं हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच होते. शिवाय रितूचा गर्भ सुरक्षित असला तरी आता कुठे आहे हाही प्रश्न होताच. रितूला होणारे भास, ती विचित्र स्वप्न, विहिरीत उडी घेणारी ती विचित्र बाळ, रात्री अपरात्री फक्त रितूलाच ऐकू येणारं त्या बाईचं रडणं, सगळंच गूढ होतं.
आता रात्रीची जेवणं आटपून सर्वच अंगणात बसले होते. मामाई सुपारी चघळत झोपाळ्यावर बसला होता. अविनाशच्या डोक्यात हजार प्रश्न होते आणि त्यांची उत्तरं मामाला ठाऊक असतील असा त्याचा ठाम विश्वास होता. विषयाला हात घालावा म्हणून अविनाशनेच सुरुवात केली.
मामासाहेब, या वाड्याबद्दल जे ऐकलंय ते खरं आहे का? नाही म्हणजे नेमकं काय घडलं होतं त्या रात्री?
नियतीचे खेळ मोठे विचित्र असतात अविनाशराव. कोण कुणाच्या आयुष्यात येणार हे सगळं आधीच ठरलेलं असतं. आपल्याला वाटतं हे आपण केलंय, ते आपण केलंय, पण भूत, वर्तमान, भविष्य यांची गुंफण आधीच ठरलेली असते. पॅटर्न ठरलेला असतो. गोष्टी आपल्या बुद्धी पलीकडच्या असतात. आम्ही भावंड लहान होतो तेव्हा आमच्या बाबांची बदली या गावात झाली. गावात राहायला प्रशस्त घर हवं होतं. काकासाहेब या गावचे मोठे आसामी. त्यांच्या ह्या वाड्यात भूतं वावरतात अशी गावात चर्चा होती, म्हणून ते वैतागले होते. शिवाय वाडा विकत घ्यायलाही कोणी तयार नव्हतं. आमचे वडील भास्करराव कॉलेजात प्राध्यापक, त्यांचा असल्या गोष्टींवर कधीच विश्वास नव्हता, म्हणून मग त्यांनीच हा वाडा विकत घेतला. आम्ही भावंड या वाड्यात रमलो आणि एक दिवस त्यांची आणि आमची भेट झाली. ती 6 भावंड आणि आम्ही 4, 10 पोरांनी दशदिशा पालथ्या घातल्या आणि काळाची चौथी मिती उघडली. वर्तमानासमोर भूतकाळ आरशासारखा उभा राहिला. काकासाहेबांचं कारस्थान आमच्या समोर उघडं पडलं आणि मग जे ज्याचं होतं ते नियतीनं त्याला दिलं. त्या 6 मुलांना न्याय मिळाला आणि आम्हाला आमचा वाडा. पण कसं असतं ना अविनाशराव, कधी कधी आपल्याला वाटतं की वर्तुळ पूर्ण झालं, पण तसं नसतं. अंताची शेपटी आरंभाच्या पायात अडकलेली असते.
मी समजलो नाही मामा. अंताची शेपटी आरंभाच्या पायात म्हणजे?
म्हणजे असं की आमच्या ज्येष्ठ मानस बंधूंनी अर्थात सोमवाररावांनी काहीतरी योजना सांगितली होती आमच्या त्या 6 भावंडांना, काकांना कालचक्रात ढकलायचं.
अरे हो, उत्तर मामाने सांगितलं होतं मला हे. मग पुढे काय झालं? ते काका तर तिथेच आहेत का अलमारीच्या कालचक्रात?
तिथेच वीण निसटले भविष्याची. तिथूनच हे सगळं घडतंय. काकासाहेब कावेबाज माणूस, तो या कालचक्रात सहजासहजी अडकणार नव्हताच याची मला शंका पूर्वीच आली होती. सोमवार दादाच्या म्हणण्यानुसार एकदा त्यांनी काकांना अलमारीत ढकललं असं स्वप्न त्यांना पडलं होतं. पण ते स्वप्नच होतं की सत्य याबद्दल त्यांना शंका होती.
पण हे तुला कसं जाणवलं मामा?
त्या प्रकरणानंतर बाबांची पुन्हा बदली झाली. मग वाडा बंद करून आम्ही परगावी गेलो. जाताना सोमवाररावांना किल्ल्या सुपूर्त केल्या. पुढे त्यांनीच हा वाडा केअरटेकर म्हणून अनेक वर्षे सांभाळला. मी त्यांच्या संपर्कात होतोच. एक दिवस काकासाहेबांबद्दल मी त्यांना पत्रातून विचारलं. तेव्हा मला कळलं काका कुणालाही न सांगता वाड्याबाहेर पडले आणि परत कधी आलेच नाही. मी नोकरीच्या निमित्ताने शेजारच्या जिल्ह्यात बदली होऊन आलो तेव्हा काकासाहेबांचा कसून शोध घेतला तर ते अघोर बाबांकडे साधना शिकतात हे कळलं. आमच्या आजोबांच्या जुन्या ग्रंथसंपदेत या अघोर साधनेविषयी काही माहिती मिळते का हे शोधतच होतो. त्यातून मला समजलं की तब्बल 12 वर्षानंतर अघोर साधना संपन्न होते आणि सिद्धी प्राप्त होते. कालचक्रावर मी नजर ठेवून होतोच. ह्या वर्षी तो 12 वर्षांचा कालावधी पूर्ण होणार होता. काकासाहेबांच्या मनात काहीतरी विपरीत होतंच हे स्पष्ट होतं. नेमकं ह्याच वर्षी मीही स्वेच्छा निवृत्ती घेऊन कलकत्त्याला जाऊन साधना करणार होतो. वर्षाच्या सुरुवातीला रितूने आनंदाची बातमी दिली आणि त्या दिवसापासूनच मी सावध झालो. काकासाहेब काहीतरी अघोरी प्रकार करणार ह्याची चाहूल मला लागली. काकासाहेबांच्या गुरुचीही माहिती कानावर आली. मग पुढे जे जे घडलं ते तुमच्या समोरच घडलं. रितू मल्हारराव इथे आले, रितूला भास व्हायला लागले. मग तुम्ही आलात आणि काकासाहेबांच्या मायाजाळात तुम्हीही अडकलात. त्यात 6 मुलांचा आत्मा तुम्हाला त्रास देतोय हे भासवण्यासाठी काकासाहेबांनी हे अघोर दृश्य तयार केलं. रीनाला जन्माला आलेली ती मुलं, वाड्यामागे धावत गेलेली मुलं, अंगणातले रिकामे पेले, विहिरीजवळ शतपावली करणारी सावली, सगळा नजरेचा धोका होता. त्यातलं काहीच घडलं नव्हतं.
पण मग हे सगळं काकांनी का केलं? रितू वहिनी तर पश्चिमची मुलगी, म्हणजे काकांचा रितूशी आणि मल्हारशी काही थेट संबंध नव्हता. मग तरीही त्यांना एवढा त्रास? आणि आम्ही तर त्याचे मित्र, अप्रत्यक्षपणे आम्हालाही मनस्ताप दिला गेला. कशाचा कशाशीच थेट संबंध नाही. मग तरीही तुमचे ते काका आमच्या मागे का लागलेत हात धुवून?
<laughs> धैर्य ठेवा अविनाशराव, तेच शोधायला मी इथे आलोय ना.
बरं मामा, ते अघोर साधना म्हणजे काय नेमकं? रितू वहिनी सांगत होती की तुमचे पूर्वज त्यांनी म्हणे यावर बरंच काही लिहून ठेवलंय. तुमची हरकत नसेल तर सांगाल का आम्हाला? अहो, शहराच्या कोलाहलात असल्या गोष्टी असतात तरी काय याची आम्हाला साधी कल्पनाही नसते हो. पण इथे आल्यावर या शांततेत जे अनुभवलं ते कधीच न पाहिलेलं, कधीच न ऐकलेलं होतं, म्हणून उत्सुकता वाढली आहे.
सांगतो.
बघा मुलांनो, यातलं तुम्हाला किती कळेल मला माहीत नाही, पण देवी ताराची शपथ घेऊन सांगतो, जे ज्ञान मला गवसलं तेच आचरणात आणलं. आमच्या त्या मानलेल्या भावंडांची एक काकू होती, पौर्णिमा. त्यांनी कालकेय देवीच्या पायावर डोकं ठेवून जीव दिला होता. त्या घटनेनंतर मी फार अस्वस्थ झालो. एकदा स्वप्नात देवीने मला दृष्टांत दिला आणि त्यानंतर मी हा भक्तिमार्ग पकडला. आपलं शिक्षण, नोकरी सगळं सांभाळून आजोबांचं सगळं साहित्य वाचून काढलं. त्यातून मला भैरव भैरवीची गोष्ट कळली. भैरव भैरवीने 6 फुलं मनुष्य प्राण्यांना दिली. ती 6 फुलं म्हणजे उपासनेचे 6 मार्ग. सरळ साध्या उपासनेपासून अर्थात वेदाचारपासून थेट वाममार्गापर्यंत विविध प्रकारे उपासना करायची. यातले महाकठीण मार्ग आहेत दक्षिणासना आणि अघोरासना. यात उपासनेचे नियम खूप कठीण असतात. उपासकाची दृढ इच्छाशक्ती त्याला देवीजवळ नेते आणि मग सगळ्या सुप्त इच्छा पूर्ण होतात, करवून घेतल्या जातात. बाकीच्या उपासना मार्गात आपण देवीला फुलं, अगरबत्ती, धूप, प्रसाद दाखवतो. या कठीण उपासनेत एखाद्या जीवाला आणि प्रसंगी स्वतःच्या देहालाही अर्पण करावे लागते. मा तारा आणि मा चामुंडा यांना प्रसन्न करवून घेण्यासाठी अघोर साधना केली जाते. ही कथा वाचल्यावर मी माझ्या स्वभावाला धरून वेदाचाराकडे वळलो आणि गेली अनेक वर्षे तिची उपासना केली. परंतु काकासाहेबांचा मार्ग अघोराचाराचा आहे, म्हणजे त्यांनी नक्कीच एखादे माध्यम निवडलंय किंवा त्यांनी कोणाचा तरी बळी दिलाय किंवा निदान तसा प्रयत्न तरी नक्कीच केला असावा. चिंता करू नका, रितूच्या गर्भाचा बळी दिलेला नाही, पण तो गायब झाला हे मात्र खरं. आता हाही त्याने तयार केलेला दृष्टीभ्रम आहे का हे पाहायचंय. एखादं माध्यम निवडलेलं असावं आणि त्यासाठी त्या माध्यमाला कसला तरी हव्यास दाखवला गेला असावा, संपत्तीचा, अधिकाराचा किंवा समाजात मिळणाऱ्या मान मरातबाचा.
अविनाशला त्या दिवसाचा लाईव्ह स्ट्रीम नंतरचा मल्हारचा विजयी चेहरा आठवला आणि तो हळू आवाजात म्हणाला,
मामासाहेब, काहीतरी तातडीचं बोलायचं होतं, जरा 2 मिनिटं बाजूला येता का?
आता मामा आणि अविनाश इतरांपासून थोडे लांब उभे राहिले आणि फाटकाजवळ भस्म लावलेल्या अघोरीनं मुंडक्याची माळ वाजवली.
काकासाहेब!
मामा मोठ्याने ओरडले तसा तो अघोरी साधू फाटकापासून दूर पळून गेला. अविनाश अघोरीच्या मागे धावणार इतक्यात मामांनी त्याला अडवलं. काळजी करू नका असं डोळ्यांनी खुणावलं. आता मामा पुन्हा सगळ्यांच्यात येऊन बसले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली.
हां, तर मी तुम्हाला सांगत होतो की अघोर मार्गाला जाण्यासाठी गुरु शोधावा लागतो. तो तुम्हाला सिद्धी प्राप्त करण्यासाठी मदत करतो. या मार्गाने प्रसिद्धी, धन दौलत अशी सगळी भौतिक सुख प्राप्त करता येतात. मात्र नियम तितकेच कठीण असतात. आज्ञा मोडायची जबरदस्त शिक्षा असते. एखादा जरी शिरस्ता मोडला तरी साधकाला अद्दल घडलीच म्हणून समजा. नियम चुकला तर सगळंच बुमरँग होऊन परत येतं.
हे वाक्य म्हणताना मामांनी सगळ्यांचे चेहरे निहाळले. मल्हारने गिळलेला आवंडा त्यांच्या त्या करारी नजरेतून सुटला नव्हता.